बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा,
आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.
आता बायकोनं नवऱ्याला सांगा, किती दिवस दारू प्याल, किती दिवस दोन दोन हजार रुपयाचं मटण खाल? सोडा ते मटण खायचं, बोंबील खायचं, साऱ्या घरात घाण वास येतो. वाबळे महाराजांना जेवायला आणायचंय. आम्ही बाबासाहेबांच्या पंचशिलाचा पहिला उपयोग करू की कधीही मुक्या जीवाला अभयदान देऊ आणि मुक्या जीवाचं मांस खाणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे कुटका हाडे आणि आपल्या नाडे रडाल, मांस खाता हौस करीत आणि जोडून ठेवता वैरी. हे तथागत बुद्धांचं ट्रान्सलेशन तुकोबरायांनी केलं. माझ्या बहिणींनो, तुम्ही माझं नक्की ऐकाल. हे बोंबलाचं कोळ्यात वशात मशात एवढा कमर एवढा बोकड्या कापला बाई आणि खंडोबाचा नवस फेडला. खंडोबा काय उराव बसतोय काय आपल्या? खंडोबा नाही, दंडोबा नाही, फंडोबा नाही, काहीच नाही. धरायचं असेल एकच पंढरीचा देव धरा, पंढरीनाथ भगवान विठ्ठल. तो काही मागतही नाही, काही घेतही नाही. तो समतेला शिकवतो, समता. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, आपण अंधश्रद्धांचं उच्चाटन करू. आणि मी आज कीर्तनाला का आलो खरं सांगू, किती करू मी मन धरण्या, किती करू मी मन धरण्या,
करू मी मन धरण्या.
अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या. हे वा, अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या. आता मी सांगू का, एवढ्या तुम्ही आता विचारशील जाऊन पहा माझ्या बहिणी कशा म्हणतात त्या.